हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपले जे Maha T E T ची जी परीक्षा पार पडलेली आहे, तर त्याच्यामध्ये काय विचारण्यात आलं होतं ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. पटापट लिंकला शेअर करा, जेणेकरून बाकी विद्यार्थी देखील आपल्यासोबत जॉईन होतील. ठीक आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे आपले रिझनिंग ॲप, जे आपल्या रिझनिंगच्या बाबतीत जर आपण बघायचं झालं तर आपल्याला inequality five to six questions विचारण्यात आले होते. सिलॉजिझमच्या बाबतीत जर बघायचं झालं, बघा मोस्ट ऑफ the बघा विद्यार्थी मित्रांनो, I B P S pattern म्हटलं तर इनइक्वॅलिटी येतेच येते. सिलॉजिझमवर पाच ते सहा क्वेश्चन्स आपल्याला विचारण्यात आले होते. ब्लड रिलेशनवर तीन क्वेश्चन्स होते. आणि I B P S pattern म्हटलं तर हे टॉपिक्स येणार म्हणजे येणारच. ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा बाकी आहेत त्यांनी हे टॉपिक्स जरूर करून जा. कोडिंग डिकोडिंग फाईव्ह क्वेश्चन्स, मग त्याच्यामध्ये बघा सबस्टिट्यूशन, कोडिंग डिकोडिंगवर फोकस करा विद्यार्थी मित्रांनो. अल्फान्यूमरिक सिम्बॉलिक सिरीज यावर मोस्टली क्वेश्चन चार पाच क्वेश्चन्स येतातच येतात. डायरेक्शनवर आपल्याला तीन क्वेश्चन्स बघायला भेटतील. सिटिंग अरेंजमेंट जी विचारली जाईल, बघा सर्क्युलर बेस आणि लिनियर हे दोन टाईप्स असे आहेत आणि स्क्वेअर यांवर मोस्टली फोकस होते. ठीक आहे. आणि पझल्सच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर puzzle, day base puzzle, floor base puzzle आजच्या फर्स्ट शिफ्टमध्ये आलं होतं. आणि जर तुम्ही पुढे म्हणाल तर तुम्हाला येणाऱ्या शिफ्ट्समध्ये कॅटेगरी बेस पझल भेटू शकतो, बॉक्स बेस पझल भेटू शकतो किंवा day month year base puzzle भेटू शकतो. ठीक आहे, तर ते देखील नक्की करून घ्या. नॉन व्हर्बल रिझनिंगमध्ये प्रश्न विचारण्यात आले होते. ॲनॉलॉजी असेल, सिरीज असेल, यावर देखील प्रश्न होते. बघा जे इमेज बेस्ड क्वेश्चन जे येतात ते नॉन व्हर्बल रिझनिंगमध्ये येतात आणि काही काही पार्ट जो आहे तो थोडासा डिफिकल्ट आला होता असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. क्रिटिकल रिझनिंग फाईव्ह क्वेश्चन्स जे आहेत ते क्रिटिकल रिझनिंगवर होते. ॲड्रेस मॅचिंग जे आहे ते ॲड्रेस मॅचिंग बघा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी जी परीक्षा झाली होती मागे, I mean ji last परीक्षा, त्याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी आपले सिलेक्ट झाले होते. तर ॲड्रेस मॅचिंग जे होतं ते आपण घेतलं होतं. ठीक आहे, ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांना खूप सारा फायदा झाला होता. ठीक आहे. मिसलेनियसवर क्वेश्चन्स आले होते दोन क्वेश्चन्स. तर व्हिडिओ जी आहे ते व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओला लाईक जरूर करा. आणखी विद्यार्थ्यांपर्यंत आपलं सेशन जे आहे ते सेशन पोहोचलं पाहिजे यासाठी लिंकला शेअर करा. ओके. आणि बघा जे जे विद्यार्थी नवीन असतील चॅनलवर पहिल्यांदा आले असतील तर चॅनल सबस्क्राईब करून आपलं जे ॲप आहे ते super study corner app download करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन माहितीसहित. आणि बघा जे जे पी डी सी सीची तयारी करतायत तर पी डी सी सीसाठी आपण स्पेशल बॅच जी आहे ती लॉन्च केलेली आहे. ऑल टॉपिक्स आपण याच्यामध्ये कव्हर करतोय, सर्व सब्जेक्ट्स आपण याच्यामध्ये कव्हर करतोय. तर ही जी बॅच आहे ती तुम्हाला लोवेस्ट प्राईजमध्ये मिळवण्यासाठी Super Study Corner app जे आहे ते डाउनलोड करून त्याच्यामधून जॉईन होता येईल. Thank you.